नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
बेवारस वाहनांचा ताबा घेण्याबाबत वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री कुमार कदम यांच्यामार्फत जाहीर आवाहन करण्यात येते की वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे कोरोना काळात डिटेन केलेली व अपघातातील बेवारस वाहने पोलीस स्टेशनच्या परिसरात पडून आहेत. सदर वाहनांची मुद्देमाल निर्गती मोहीम अंतर्गत विल्हेवाट लावण्याकरिता सदर वाहनांच्या मूळ मालकांनी आपल्या वाहनाचे मूळ आर सी बुक व आधार कार्डसह सदर प्रेस नोट प्रसिद्ध केल्यापासून सात दिवसांच्या आत वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कुमार कदम तसेच मुद्देमाल कारकून पोलीस हवालदार श्री संदीप वंडाळे यांच्याशी संपर्क साधून आपले वाहन घेऊन जावे. अन्यथा आपण वाहन ताबा घेण्यास इच्छुक नाही असे समजून सदर वाहनांबाबत कायदेशीर कारवाई करून लिलाव करण्यात येईल, याची संबंधित वाहन मालक यांनी नोंद घ्यावी असे आवाहन वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री कुमार कदम साहेब यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.